लोकसभा निवडणूक काहीच दिवसांवर येऊन ठेपली आहे. सगळेच पक्ष आपापले उमेदवार जाहीर करत तितकाच तगडा प्रचार करत आहेत. अनेक दिग्गज एकमेकांच्या विरोधात रिंगणात उतरलेत. त्यातलंच एक नाव म्हणजे एम I एमचे अध्यक्ष asaduddin owaisi. आपल्या मुस्लिम धार्जिण्या विचारसरणीमुळे ते नेहमीच चर्चेत असतात. हैदराबाद जणू ओवैसी खानदानाचा गडच आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून हैदराबादमध्ये ओवैसी घराणं सोडून दुसऱ्या इतर कोणत्याही पक्षाला जिंकता आलेलं नाही. आधी सुलतान ओवैसी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन हजार चार पर्यंत या मतदारसंघात खासदार होते. त्यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र asaduddin owaisi खासदार झाले. इथूनच आज asaduddin owaisi सलग चौथ्या टर्मचे खासदार आहेत आणि आपल्या पाचव्या टर्मचा प्रचार करत आहेत. पण एक गोष्ट पाहायची झाली तर यांच्या हैदराबाद लोकसभा मतदारसंघात सात आमदारांपैकी सहा आमदार हे एम I एमचेच आहेत, पण एक आमदार आहे भाजपाचा, ते म्हणजे टी राजा सिंग. गोशामहलमध्ये त्यांचा खूप स्ट्रॉंग होल्ड आहे. शिवाय टी राजा सिंग हे आक्रमक हिंदुत्ववादी नेते म्हणून देशभरात प्रसिद्ध आहेत. त्यामुळे हैदराबादमध्ये ओवैसी विरुद्ध राजा सिंग हा राडा खूप वेळा पाहायला मिळाला आहे. यंदा लोकसभेच्या निवडणुकीत ओवैसी यांच्या विरुद्ध राजा सिंग यांनाच उभं केलं जाईल असं सगळ्यांना वाटलं होतं. मात्र मोदी सरकारने असा काही गुगली टाकला की एक नवीन नाव सर्वांच्या समोर आलं. महत्वाचं म्हणजे त्या हैदराबाद मतदारसंघात समाजकार्यात प्रचंड ऍक्टिव्ह असल्या तरी त्यांचा राजकारणात झालेल्या प्रवेशात सगळ्यांसाठीच एक धक्का होता. त्यांचं नाव कोम्पेला madhavi latha. काही लोक त्यांना लता अम्मा म्हणून ओळखतात तर काही जण लेडी सिंगम म्हणून. पण सध्या हे नाव देशभर खूप चर्चेत आहे, कारण हैदराबादमध्ये ओवैसींना त्यांच्या घरातच आव्हान देण्यासाठी madhavi latha त्यांच्यासमोर उभ्या ठाकल्या आहेत. भाजपाने लता यांचं नाव जाहीर करण्याची काही कारणं सुद्धा आहेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण madhavi latha यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. madhavi latha या मूळच्या तेलुगूच, पण त्यांचा जन्म झाला कर्नाटकमध्ये. Doctor, Bharatanatyam dancer, singer, social worker, business woman आणि आता एक ॲक्टिव्ह पॉलिटिशियन अशी त्यांची छबी जनमानसात आहे. सध्या त्या विरिंची हॉस्पिटलच्या अध्यक्ष आहेत. त्याशिवाय लोपामुद्रा चॅरिटेबल ट्रस्ट आणि लतामा फाउंडेशनच्या त्या प्रमुख आहेत. गेल्या अठरा वर्षापासून त्या समाजकार्य करत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळीक असल्यामुळे त्यांना संघाची कन्या असेही म्हणतात. त्यांची हिंदू धर्माबद्दल अनेक भाषणं आणि विशेषतः भजन सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. शिवाय त्यात त्या स्वतः सोशल मीडियावर भरपूर ॲक्टिव्ह असतात. हातात रुद्राक्ष, माथ्यावर भस्म, केसात गजरा, मुखात मंत्रोच्चार आणि भजनं असा पेहराव असणाऱ्या madhavi latha या आक्रमक हिंदुत्ववादी असूनही मुस्लिम समाजात आणि विशेषतः मुस्लिम महिलांमध्ये त्यांची चांगलीच क्रेज आहे. केवळ हिंदू नागरिकांनाच नाही तर मुस्लिम समाजाला सुद्धा त्या मसिहा वाटतात. आपल्या समाजकार्यातून हैदराबादच्या मुस्लिम घराघरात त्या पोहोचल्या आहेत. तेहरी तलाकलाही त्यांनी कडाडून विरोध केला होता. madhavi latha या हैदराबादमधील अनेक मदरशांना मोफत अन्न आणि औषधही पुरवतात. याशिवाय रोजा सुरू असताना मुस्लिमांना अन्न आणि फ्रीजची व्यवस्था सुद्धा करतात. याशिवाय madhavi latha जिथेही कार्यक्रमाला जातील तिथल्या रहिवाशांसाठी एका महिन्याचा शिधा सोबत घेऊनच जातात. अनेक मुस्लिम संघटना आणि ट्रस्ट सोबत त्यांचा चांगला संबंध आहे. अशा प्रकारे हिंदुत्वाचे काम करत असतानाच हैदराबादच्या मुस्लिम समाजावर त्यांची मजबूत पकड आहे. हैदराबाद लोकसभा मतदारसंघातील मुस्लिम समाजाची लोकसंख्या बघता नेहमीच हिंदू मतांसोबत मुस्लिम मतांवर सुद्धा प्रभाव पडू शकेल असा चेहरा भाजपाला हवा होता. या टर्ममध्ये madhavi latha अगदी परफेक्ट बसतात. महिला नेतृत्व, दमदार वक्तृत्व आणि मुस्लिम महिलांसाठी त्यांनी केलेलं कार्य या सगळ्या गोष्टी पाहूनच आजवर राजकारणात नसलेल्या सामाजिक कार्यकर्ता madhavi latha यांना भाजपाने ओवैसी यांच्यासारख्या बलाढ्य राजकीय विरोधकासमोर उभं केलंय. आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्या म्हणाल्या की हिंदू मुस्लिम हा माझ्या निवडणुकीचा मुद्दा नाही आणि जर तो असता तर भाजपाने मला अजिबात निवडलं नसतं. पक्षाला माहीत आहे की मी अनेक मुस्लिमांसोबत काम करते आणि मला त्यांच्याबद्दल आपुलकी आहे. मी तिहेरी तलाकवर कठोर भूमिका घेतली होती. जर मी मंदिरांसाठी उपोषण करू शकते तर मी मुस्लिम महिलांसाठी तसंच करेन. सामान्य माणसाला हिंसा नको असते. एका हिंदूला सामान्य मुस्लिमांमुळे नाही तर सत्तेवर असलेल्या आणि दोन समुदायांमध्ये शांतता नको असलेल्या मुस्लिम पुरुषांमुळे त्रास होत आहे. ओवैसींबद्दल बोलताना त्या सांगतात की गेल्या चाळीस वर्षात एम आयमुळे काहीच बदललं नाही. हैदराबाद शहर I T park म्हणून डेव्हलप झालं असलं तरी आजही हैदराबाद मतदारसंघ तसाच आहे. बिचारे मुस्लिम हे तेवढेच गरीब आहेत जेवढे हिंदू. याशिवाय दोन लाखांहून अधिक हिंदू मतदारांना मतदार यादीतून हटवल्याचा गंभीर आरोपी लता यांनी ओवैसींवर केला होता. तसंच जवळपास दीड लाख बोगस मतांच्या बळावरच ओवैसी जिंकून येतात असंही त्या म्हणाल्या होत्या. ओवैसी यांच्या विरोधातील भूमिकेसोबतच मुस्लिम मोहल्ल्यात करत असलेल्या सामाजिक कार्यामुळे त्यांना अनेकदा धमक्या सुद्धा आल्या होत्या. त्यामुळे त्यांना सरकारने वाय प्लस सुरक्षा दिली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीबद्दल बोलायचं झालं तर ओवैसी यांनी भाजपाच्या भगवंतराव यांना अडीच लाख मतांनी पराभूत केलं होतं. पण यावेळी madhavi latha यांच्यामुळे मतांचं हेच गणित बदलतं का आणि हैदराबादवर चाळीस वर्षांपासून असलेलं ओवैसी साम्राज्य कोसळतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.